मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ स्पेशल विद्यार्थ्यांसाठी, जे देशाचा आणि महाराष्ट्राचा पायाभरणी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, आता आपण शाळा कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतली आहे. आता वेळ आहे स्कॉलरशिपचा फॉर्म भरायची. तर मित्रांनो, स्कॉलरशिपच्या भरपूर योजना महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार आपल्याला देते. तर मित्रांनो, आपल्याला ह्या कोणत्याही स्कॉलरशिपच्या जे योजना आपल्यासाठी असतात ते कॅटेगरी वाईज योजना असतात, तर त्या योजना सोडायच्या नाही आहेत. तर ज्याच्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्र सरकारची महा डीबीटी पोर्टल आहे. महा डीबीटी पोर्टलवर महाराष्ट्रामध्ये भरपूर स्कॉलरशिपच्या योजना आहे, जसं राजर्षी शाहू महाराज योजना आहे, याची आर्थिक सहाय्यता योजना आहे, ज्याच्या अनुसूचित जाती व जमातीसाठी भरपूर योजना आहेत. मित्रांनो, आपल्या जवळच्या नजदीकी ऑनलाईन सेंटरवर जाऊन आपण लवकरात लवकर ऑनलाईन स्कॉलरशिपचा फॉर्म भरून घेण्यात यावा व या स्कॉलरशिपच्या योजनेचा फायदा घ्यावा, नम्र विनंती आहे. धन्यवाद.